हा नाही, इंस्टा नाही, यूट्यूब. हा पट महाराष्ट्र म्हणून आहे लाईव्ह, Pat Maharashtra Live. हा नाही, आता आहे नवीन. हो. कुठचे भाऊ आहे जोडी?
मांगली.
कीटाडी मांगली, तालुका लाखनी, जिल्हा भंडारा.
आता जी जोडी आली आहे ती 44 सेकंद 93 टाईम. त्याची पावती घे. सर्व जोडी मालकाने आपापल्या जोड्या तयार ठेवावा.
लाईन क्लिअरच आहे लगनच.
कुठचे भाऊ जोडी? हा पावडे दोन. आणि ही गाडी किती घेतं? सेकंद सेकंद किती घेते? अच्छा.
चला, लाईन क्लिअर आहे.
<laughs> आलो इकडे. आधी लेट माहिती झाला, लेट माहिती झाला.